नमस्कार मंडळी, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, मुक्ताने अभिषेकच्या बायकोला म्हणजेच अनुजाला किडनॅप केलेलं आहे आणि ती किडनॅप करून तिला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तू जे काही करत आहेस ते चुकीचं आहे. पण अनुजा मात्र मुक्ताचं एकही ऐकत नाही. अनुजा मुक्ताला म्हणते, तू मला हे असं बांधून ठेवून काही उपयोग नाही आहे, कारण मी तुझ्याबरोबर येणार नाही आहे आणि मी तुला काही सांगणार नाही आहे. तुला काय वाटतं, मला असं बांधून ठेवल्याने सगळं काही व्यवस्थित होईल? तर त्यावरती मुक्ता अभिषेकला फोन लावते आणि अभिषेकला म्हणते, मी तुझ्या बायकोला किडनॅप केलेलं आहे. तू जर कोमलबरोबर लग्न केलंस तर मी तुझ्या बायकोबरोबर काय करेल हे तुला माहितीसुद्धा नाही आहे, त्यामुळे तू कोमलसोबत लग्न करायचं नाही, अशी धमकी मुक्ताने अभिषेकला दिलेली असते. पण आता इथं उलटंच घडणार आहे. अभिषेक उलटं म्हणतो की तू त्या अनुजाचं काय करायचं आहे ते तू बघून घे, पण हे लग्न होणारच म्हणजे होणारच. ह्या लग्नामध्ये कोणीही अडथळा आणू शकणार नाही. तुला तिचं काय करायचं आहे ते करून टाक, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर आता हे अभिषेकचं खरं रूप अनुजाच्या समोर आल्यानंतर अनुजा मुक्ताची माफी मागते आणि मुक्ताला म्हणते, तुम्ही काय होतात आणि मी तुम्हाला काय समजले, मला माफ करा, पण आता मी गप्प बसणार नाही. अभिषेकचं सत्य मी सगळ्यांसमोर आणेन आणि मी त्याचं कांड सगळ्यांसमोर बाहेर काढेल. तर आता इथे मुक्ता आणि अनुजा मिळून दोघेही अभिषेकचं सत्य सगळ्या कोळी परिवारापुढे आणणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.